एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
सावकार,
काय
मी काय म्हणते, थोडे पैसे लागत होते.
हा? पैसे कशाला?
आता काय सांगू तुम्हाला, लोकांचं लय उधार घेऊन बसले हो. थोडे व्याजानं पैसे द्या की.
हो का? व्याजा ना
हं.
तुला माहिती टक्केवारी माहिती किती?
तुम्हीच सांगा की.
दहा टक्के.
लयच घेता हो,
हा सावकार आहे ना मी.
जरा कमी करा की माझ्यासाठी.
हे बघ मी काय म्हणतो, तुझ्यासाठी सगळं करेल मी.
हं.
मग तुला रक्कम किती लागते मला सांग.
आता तुम्ही जितकी द्याल ना तितकी कमीच आहे बघा, जितकी द्याल तितकी कमीच आहे.
हं? तू सांग ना, तोंडातून शब्द काढ. तुला तोंडातून शब्द काढला ना तेवढे पैसे देतो लगेच. हे बघ बॅगेत अजून पैसा आहे.
हा का?
हा
मला पाच लाख रुपये पाहिजे.
फक्त पाच लाख का?
हं.
अगं पाच काय, तू दहा मागितले तरी तुला दहा दिले असते मी.
आता तुमच्यासाठी तर कमीच वाटणार आहे, आमच्या आमच्यासाठी तर लय वाटताय की हो.
हां बरोबर. हा तुला जेवढं लागतं तेवढं मागितलं तू.
हं.
बरं देईल ना, कवर देणार ना.
देता का? द्या की मग.
बरं मी काय म्हणतो, तुला पाच लाख लागत आहे बरोबर?
हं. हो,
बरं त्या पाच लाखाच्या मोबाईलात तुम्हाला काय देशील?
व्याज देईन की तुमचं.
अहो व्याज नाही होत, तुम्ही विचार करा ना का मला काय लागत आहे म्हणून.
म्हणजे? अहो सावकार, असं काय बोलताय तुम्ही, सरळ बोला ना.
तुला एक सांगू का, आता मोकळंच बोलतो डायरेक्ट.
हां
एक तुला मी पाच लाख देणार आहे बरोबर?
हां
मी एक तर बायकून व्याज घेत नाही बरोबर?
हां.
मग असं समजतो का तू मला फक्त एक चान्स दे
कसला?
व्याजाबद्दल.
मी तर खुश झाले होते, मला वाटलं तुम्ही व्याज घेत नाही, तुम्ही तर दुसरंच काहीतरी भलतं सलतं बोलताय.
नाही हो फुकट. अहो अहो फुकट कोण देणार पैसे तुम्हाला? हां
अहो सावकार, मी तुम्हाला फुकट मागतच नाही ना पैसे, मी तुम्हाला व्याज देणार आहे ना.
पण मी बायकून पण मी बायकून व्याज घेतच नाही ना.
सावकार, तुम्ही तर वेगळंच बोलताय काहीतरी.
मला जे लागतं ते मी घेतो ना बायकून. हा आहे का राजी तू? सांग लगेच मला.
बाईच्या मजबुरीचा फायदा घेताय का सावकार तुम्ही?
नाही मजबुरीचा फायदा नाही. तू चांगला वाटलं तर विचार कर, मला सांग. कारण मला रक्कम मोठी द्यायची ना पाच लाख म्हणजे. पाच लाख म्हणजे तू तुला काय पाच रुपये वाटत आहे का? पाच रुपये वाटत आहे का?
तसं काय नाही सावकार, पण मग मी व्याज तर देणार आहे की तुम्हाला. मग
काय करते त्या व्याजाला, काय करते? हां मावले इतके गावात पैसे वाटेले, ते व्याज घेऊ घेऊ मला कटाळा आलाय. हां कारण मोजायलाच घरी कोणी नाही माग, तर मला जे पाहिजे ना ते भेटत नाही मला. त्याच्यामुळे मग आता तो काय अपेक्षा मला एवढं सांग.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे मला काही समजेना. तुम्ही सरळ सरळ बोला ना सावकार, असं काय बोलताय कोड्यात?
बरं मी काय म्हणतो तुला सरळ सांगतो, मला चान्स पाहिजे तुझ्यापासून.
हा, काय सावकार असं काय बोलताय तुम्ही?
नाही ब- बरं अरे तू असं समज का, ऐक, म्हणजे येडापणा करू नको.
बायकांच्या मजबुरीचा फायदा घेता का?
मला पाच लाख द्यायचे ना गं बाई, बरं आहे की नाही? मला तुला पाच लाख द्यायचे आणि त्या व्याजाला घेऊन काय करते काय? मला जे भेटत नाही ते मला अपेक्षा जे ती पाहिजे ना मला.
बरं सावकार येते मी, येते.
म्हणजे मी काय म्हणतो, खाली बस तू. अहो खाली बस, खाली तर बस.
नाही सावकार ये- येते मी सावकार.
अहो खाली तर बस तू, ऐक ना. मी काय म्हणतो, तू चांगला विचार कर, विचार कर.
हं.
तुला वाटतं पाच लाखाचं व्याज किती होईल, किती होईल?
मी लय मोठी आशा घेऊन आलते सावकार तुमच्याकडे, तुम्ही असं करचाल म्हणून मला वाटलं नव्हतं.
तू वर्ष हा मग मला प पाच लाख द्यायचे. पाच लाख तुला वाटतं काय पाच रुपये का ते? हा पाच लाखाचं व्याज किती होईल? हा
मी तर तुम्हाला म्हणते व्याज देते म्हणून.
काय करते व्याजाला? मी कंटाळलो ते व्याज घेऊ घेऊ. हा
सावकार आता काय सांगू तुम्हाला, माझी तर मजबुरी आहे, मला तर लागताय पैसे, पण काय करू काही कळना झालंय.
हे बघ, हे बघ बाई, तुझी मजबुरी असेल काय असेल, तू चांगला विचार कर आणि मला सांग. मी पैसे द्यायला तुला ना कबूल नाही. तू जर म्हणली तर आता लगेच जाऊ, आपलं काम करून घेऊ, तुला लगेच पाच लाख रुपये देतो. बोल पटकन. आणि त्या मोबदल्यामध्ये तू फक्त काय करायचं, व्याजाबद्दल महिन्याच्या महिन्याला मला भेटायचं का तेच व्याज भेटलं मला?
हं. ठीक आहे ठीक आहे, आता काय मजबुरी आहे माझी बी, करावं लागल.
हां आ- नाही, चांगला विचार कर, चांगला विचार कर अजून. हा मी बळजबरी करत नाही.
हं.
हां हां केला ना, मग चल, मग आपला आधी काय करू, आपलं काम करून घेऊ.
केलंय विचार. हं. आजच पैसे द्या ना.
हा मग आजच लगेच. अहो मग काम झालं का लगेच पैसे देतो ना तुला.
पण नक्की द्याल का?
बस का बॅग आहे संग माझ्या हातात बंडल आहे पैशाचा.
आधी द्या की पैसे,
आता आपण स- बरोबरच आहे, सोबतच आहे ना. लगेच काम झालं का लगेच पैसे घ्यायचे.
पण नक्की द्या सावकार, लय मजबुरी आहे हो.
अहो तुझी मजबुरी तुला मा मा मला कळाली तावली, तू आता तयार झाली बरोबर, पण सगळे पैसे अडके सगळे बाय बॅग इथेच आहे, तू पाहून घे.
हं.
तो ताब्यात देऊ का बॅग?
ठीक आहे सावकार, आता एवढं तेवढा तर विश्वास तुमच्यावर ठेवावाच लागेल ना.
हा, मग मग एव- एवढं ध्यानात ठेव फक्त, तुला सांगेल तेवढं कर फक्त.
हं.
मला आज चान्स दिला तर परत दर महिन्याला यायचा. दर तू जशी दर महिन्याला व्याज देणार होते ना, तेच व्याज मला तो द्यायचं जायचं. कोणतं येऊन मला भेटायचं. हां का त्याचं आपलं स- समाधान बरोबर.
हं. ठीक
मी तो कोण व्याज कधीच मागणार नाही आता. बस मी फक्त तेवढ्याच बुक केला आहे.
बरं
हां
बरं
हां चलते मग,
चला
चल
चला की तुम्ही पुढे, येते मी.
चल ना लगेच.
पुढे चला की येते, येते की मी.
च उठ ना, अगं उठ ना, ऐक ना, चल.
इथं कुठे चालवलं तुम्ही?
अगं इथं आहे ना माझा कायमचा ठेपा इथंच आहे.
म्हणजे कायम तुम्ही इथे येत राहता?
हो इथंच, हो इथंच आणत राहतो मी. त्याच्या त्याच्यामुळे ना काय केलं माहिती का, मी गिन्नी गवत आहे ना ही तोडीतच नाही.
बरं आहे. हं.
हा
चांगलं आहे तुमचा ठेपा.
हा हा. चल घेऊ करून चल.
चला मग.
बरं मी काय म्हणतो आता ऐक ना, बरं काढ ना साडी, आवर ना, काढ ना कपडे तवाले, आवर लवकर.
हम्म. मला वाटलं तुम्ही हॉटेलमध्ये घेऊन जाताल. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अगं तुला हॉटेलला न्यायलापेक्षा ना हॉटेलला फुकट पैसे जाते अगं, काय उपयोग नाही मग.
हम्म. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अहो जिकडे शेतीत मजा आहे ना ती लॉजला मजा नाही.
इथं कुठं साडी काढायला लावताय? हम्म.
हा ध्यानात ठेव म्हणून म्हणतो असं.
बरं. हम्म.
मग मी काय म्हणतो, आवर कर सुरुवात, काढ ना कपडे आवर ना.
नाही, असंच उरकून घ्या.
नाही असं कसं मग वर कर ना, मग वर तर कर, वर कर.
हम्म. हा.
हां
सावकार तुम्ही तर लयच हौसेचे हे दिसताय हो.
हां
लयच हौशी दिसताय म्हणलं तुम्ही.
मावशी आता काय सांगा तुला, मला आतापर्यंत किती भेटल्या, एक सोडली नाही मी.
हम्म. हम्म. बाब जरा हळू की मग.
हा मग हळूच ना.
जरा हळूहळू करा सावकार, वेळ लागला तर चालेल हो.
हो हां हां मग दमाने करू ना.
वेळ लागू द्या पण हळू जरा. हा.
बर तुला काही त्रास होत असेल मला सांगत चाल.
हा सावकार. सावकार जरा हळू. किती करताय तुम्ही?
इकडे ना.
कसं हळू जरा हळू.
हं? आता चालू आहे ना बरोबर.
हळूहळू हळू हळू सावकार जरा हळू. सावकार हळू. किती घाई करताय तुम्ही, हळू ना.
थांब ना, गागू नको ना.
आ, उम, आ, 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 हळू हळू, बस बस सावकार, बस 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 बस.
बरं कसं वाटत तुला सांग ना. हा हं? हा, थांब ना अजून, थांब थांब ना, थोडं राहील, थांब ना.
नाही, आ, बस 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 बस
थांब ना, घाई नको करू, थांब ना.
बस सावकार बस.
आय.
सोडा आता, आजच्या पुरतं एवढं बस झालं. तुम्हाला दर महिन्याला भेटायला यायचंय मला.
अहो भेटेल पण माझी इच्छा पूर्ण होते, थांब ना अजून.
नको नको, नाही, बस बस बस.
अगं मला तुला पाच लाख द्यायचे. बर, मी काय म्हणतो, ये तू आवला आवर ना.
हा.
हा, आता घाम काढला रे. गाडी पण मजाच झाली आज. झालं का तवाला? साडी भरली का तवाली? हो हे झटक ना, हे झटक ना असं.
कशाने? हा झालं साहेब, द्या पैसे द्या आता.
हा बरं कसं वाटलं तुम्हाला सांग ना.
सावकार ते सोडा, मला पैसे द्या.
नाही आधी सांग, अगोदर सांग ना मला.
पैसे द्या, मला घरी जायचंय सावकार.
हा तू घरी जाणार आता, पण तुला कसं वाटलं मला सांग.
हम्म.
हा फ्रेश वाटलं ना तुला?
चांगलं वाटलंय. हा हा
हे बघ जाऊ दे, तुला मी आज पाच लाख देऊ राहिलो तर मला इतकं खुश केलं का काही मापच नाही.
हा.
हा पण हा एक कर, तुला आता पाच लाख देऊ राहिले लगेच मोजून बरं का, पण काय कर दर महिन्याला मला खुश करायला यायचं.
हम्म.
हां नाही नाही आली तर मी घरी येईल तवाल्या,
नका सावकार, घराकडनं काही शेजारी पाजारी असतात, मीच येत जाईन.
परत मला फोन करायला लावू नको.
नाही.
हां जर वायदा जर टळला, तारीख जर टळली, मी आता तारीख टिपून ठेवणार आहे.
हा. हम्म.
आजची किती तारीख आहे त्या तारखेला आली पाहिजे पुढच्या महिन्यात.
हा ठीक. हम्म.
हां मी वाट पाहिजे तवाल्या. हां बरं बाय, याच्यात पाच लाख आहे, हे घेऊन जाय आता.
हा सावकार येते मी, पैसे द्या. हम्म. ठीक.
हां चाल ये मग. हा ये.
धन्यवाद. येऊ?
हो
येते.
ये ये ये.
आई आई बघा घाम काढला, पण जाऊ दे, मजा झाली. मावाली खुश केलं त्या बाईनं मला. दिले तिला पाच लाख रुपये, ती राजी झाली. मनसोक्त काम झालं आपलं. पण असेच गिऱ्हाईक आपल्याला रोज जर भेटले ना तर आपण त्याला पैसे द्यायला केव्हा तयार आहे. फक्त आपल्याला व्याज नको आहे, आपल्याला येऊन फक्त खुश केलं ना त्याचीच वाट पाहतोय.